मित्रांनो, आज आपण अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आज आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद शाळा नांदेड येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये आपलं स्वागत आहे. ही शाळा आहे चौफाळा येथे आणि या शाळेमध्ये आज 1 मे महाराष्ट्र दिन सर्वांना माहीतच आहे. तर आपण इथं महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. खूप सारे प्रमुख पाहुणे पण आलेले आहेत, शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व मुले मिळून हे महाराष्ट्र दिन साजरा करत आहोत. आज तुम्हाला माहीतच आहे, महाराष्ट्र दिनानिमित्त बऱ्याच ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला जाते, ध्वजारोहण केल्या जाते. म्हणजे हे करण्याचा उद्देश काय असतो? महाराष्ट्र दिन आणि महाराष्ट्र दिवसाची आज आणि महाराष्ट्राची जी निर्मिती झालेली आहे ती आजच्या दिवशी झालेली आहे. दोन राज्य निर्मिती झाली, जसं एक महाराष्ट्र राज्य निर्मिती झाली, दुसरा गुजरात राज्य निर्मिती झाली. तो होता एक वाद बॉम्बे शहराचा. आणि महाराष्ट्रामध्ये लोक जसे मराठी बोलणारे, आता महाराष्ट्र कशासाठी ओळखला जातो? मराठी भाषेसाठी आणि गुजरात गुजराती भाषेसाठी. तर आपल्या मातीचा, आपल्या मराठीचा आज गौरव आहे, गौरव दिन आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी आपला प्राणांचा बलिदान दिलेलं आहे, प्राणाहुती दिली आहे. त्यांचं स्मरण करण्यासाठी आपण आज महाराष्ट्र दिन साजरा करत आहोत. तर जाणून घेऊया आपले शाळेचे इथले प्रिन्सिपल सरांकडून आपण थोडंसं मनोगत व्यक्त करूया की सर कशा प्रकारे या.
नमस्कार, मी जिल्हा परिषद हायस्कूल चौफाळा ते बालासाहेब कछवे मुख्याध्यापक बोलतोय. आज सर्व जनतेला, विद्यार्थ्यांना महाराष्ट्र दिन व कामगार दिन याच्या मनपूर्वक शुभेच्छा. आमच्या प्रशालेमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व आमचे कर्मचारी, सर्व विद्यार्थी यांच्यासाठी खास करून आज 1 मेच्या दिवशी राज्य शासनाच्या निर्णयानुसार आम्ही सर्वांना आणि वर्षभर त्याचा आढावा घेण्याचा असतो. मागील वर्षी या शाळेमध्ये रोबोटिक लॅब ही मिळालेली आहे. त्याचबरोबर आमच्या शाळेचे जवळपास पर राज्यामध्ये म्हणजे हैदराबाद या ठिकाणी दोन मुली व एका शिक्षकाचा नंबर लागलेला आहे. तसेच या वर्षी रोबोटिक लॅब बरोबर कोडिंग सुद्धा यावर्षी शाळेमध्ये शिकवली जाते. 221 मुलं 8, 9, 10चे या ठिकाणी शिकतात. त्या सर्वांना आज आम्ही दिवसभरामध्ये ते मुलं येतात, त्यांना सुट्ट्याचा कशा सुट्ट्या घालवायच्या, अभ्यास कसा करायचा याचा आज स्पेशली आम्ही त्यांना वेळ देत असतो.
खूप सुंदर सर. सरांनी खूप अतिशय सुंदर मार्गदर्शन दिलेलं आहे आणि कमी शब्दामध्ये सरांनी महत्वपूर्ण आपल्याला सांगितलेलं आहे. तर पूर्ण त्यांचा आराखडा, जसं विद्यार्थ्यांची प्रगती, सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना जीवनामध्ये काय आवश्यक आहे, त्या स्किल्स बी इथं पुरवल्या जातात. धन्यवाद. महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम खूपच चांगल्या पद्धतीने पार पडला गेला आहे. ध्वजारोहण, सरांचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि सर शुभेच्छा.
हा, नमस्कार. मी हरिश्चंद्र कानोडे या ठिकाणी माध्यमिक शिक्षक आहे, जिल्हा परिषद हायस्कूल चौफाळा या ठिकाणी. तर आता या सरांनी सांगितल्याप्रमाणे आज आपण या ठिकाणी 1 मे हा दिन जो आहे, हा दिवस जो आहे, महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की ज्या वेळेस आपल्या देशात म्हणजे देशामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर राष्ट्र या ठिकाणी या म्हणजे भाषेच्या आधारावर गुजरात आणि महाराष्ट्र या राज्याची निर्मिती झाली. सर्वप्रथम आपल्या भारतामध्ये आंध्र प्रदेश या भाषेच्या आधारावर आंध्र प्रदेशची निर्मिती झाली आणि त्याच्यानंतर आपल्या राज्याची निर्मिती ही 1 मे 1960 या दिवशी झालेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक किंवा मराठी बोलणारी लोक या ठिकाणी जास्त आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा, प्रणाम माझा घ्यावा महाराष्ट्र देशा.
पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा महाराष्ट्र देश.
तर मित्रांनो, जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये आपण ध्वजारोहण वंदन आपण केलेलंच आहे. आता आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आलेलो आहोत आणि तिथे सुद्धा रिझल्ट होता. आणि 1 मे हा महाराष्ट्र दिन, नंतर आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि हे पाहू शकता तुम्ही रिझल्ट, मुलांच्या हातात रिझल्ट आहे. आज रिझल्टचा निकालाचा दिवस आहे, तर सर्व मुलं खुश आहेत आणि मुलं खूप उत्सुक होते कधी रिझल्ट येईल आपला. तर आज रिझल्ट आहे, तीन तीन शुभेच्छा आहेत. तर सर्वांचा आजच्या निकालाच्या दिवशी तुमचं मी हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांनी जे बी रिझल्ट आला त्या रिझल्टचा तुम्ही खुशीनं स्वीकार करा आणि जे ज्यांचा रिझल्ट कमी आलेला असेल त्यांनी काय करा, त्यावर काम करा. तुम्हाला आता महिना 2 महिना भेटलेला आहे, बेसिक स्टडी करा. आणि आपण काही विद्यार्थ्यांचा मनोगत जाणून घेऊया. तर आज जो रिझल्ट आलेला आहे, कसा आलाय तुझा रिझल्ट बेटा?
चांगला.
चांगला आलाय, बरं बरं. मग आज काय करायचं ठरवलेलं आहे? रिझल्टची पार्टी वगैरे आहे की नाही काय?
नाही.
बरं बरं, काय हरकत नाही. मग तुझा रिझल्ट कसा आला?
चांगला.
छान आला, बरं बरं. तर तुला सर्वात तुझा सोपा विषय कोणता आहे, आवडता विषय?
इंग्लिश.
इंग्लिश आहे, ओके. इंग्लिश मध्ये मार्क कसे टॉप आहेत ना? ओके. आणि तुझा आवडता विषय?
गणित.
गणित आहे, बरं. रिझल्ट किती आला तुझा? तुला ग्रेड काय आलाय?
गणित क्रिया वेगाने करते.
ओके, नाही ग्रेड तुला A1, A2, B1, B2?
A1, A1.
A1 आले, वा वा, छान. रिझल्ट विद्यार्थ्यांचा छान आलेला आहे, विद्यार्थी बोलायला उत्सुक आहेत. तर आज रिझल्टची बघा किती भागदौड आहे मुलांची. रिझल्ट घेण्यासाठी सर्व मुलं घाईमध्ये आहेत आणि रिझल्ट सर्वांना भेटलेला आहे, काही मुलं राहिलेले आहेत, तरी हे मुलं आपला रिझल्ट हिप हिप Hip hip. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला? चांगलं वाटलं? रिझल्ट भेटला? तर कसा वाटला हा महाराष्ट्र दिनाचा ध्वजारोहण? जिल्हा परिषद शाळेतील मुलांनी खूप भीती असताना, त्यांना लाज वाटत होती, भीती वाटत होती, तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांनी हिंमत दाखवून शुभेच्छा दिल्या आणि सरांनी खूप छान अचूक मार्गदर्शन आपल्याला दिलेलं आहे. ध्वजारोहण खूप सुंदर पद्धतीने इथं पार पाडला गेला. तर तुम्हाला कसं वाटलंय? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर जे बेल आयकन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील.